आम्ही तसं काहीच केलेलं नाही की व्हिडिओच्या माध्यमातून, बघा नीट आहे का, व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कुणाकडूनही पैसे कधीही मागितले नाहीत. हां, पर्सनली फोन केले ज्यांच्याशी ज्यांच्याशी आमचे चांगले रिलेशन होते. तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? तर आज खूप दिवसानंतर तुमच्याशी बोलतो आहे, पण त्याचं कारण हे तसंच आहे मित्रांनो, कारण मागचे व्हिडिओ तुम्ही आधीचे बघितलेत, दोन तीन व्हिडिओ, की नेहाला कॅन्सर आहे आणि त्या कॅन्सरचा इलाज पण महत्त्वाचा होता आणि तो करत असताना म्हणजे आम्ही एक आपली यूट्यूब फॅमिली आहे किंवा आपण सगळे सबस्क्रायबर आहेत किंवा आमचे फॅमिली ब्लॉग आहेत, त्यामुळं आम्ही काय केले, सर्वांना मन मोकळेपणाने सांगण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, काही लोकांनी असं काही केलं म्हणजे की म्हणजे त्यांच्यामुळे थोडक्यात आम्हाला प्रॉब्लेमना फेस करायची ताकद भेटली आणि काही चांगली लोकही होते आणि आहेतसुद्धा, अजूनही आहेत, तीसुद्धा आम्हाला पूर्ण आत्तापर्यंत सपोर्ट करतायत किंवा किंवा शाब्दिक तरी धैर्य देण्याचा प्रयत्न करतायत. तर त्या सर्वांचे धन्यवाद. आणि आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्हिडिओमध्ये बंद का केले होते, त्याचं कारण आहे की म्हणजे लोक म्हणायचे यांना काही कॅन्सर असल्यासारखं वाटतच नाही किंवा एवढ्या लहान वयात कसा होऊ शकतो, हे ते अनेक प्रकारे बोलायचे किंवा हे लोक फेक बोलतात, हे करतात, प्रूफ दाखवा. पण मित्रांनो, एक म्हण आहे आपल्याकडं, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं, कारण जळतं आहे आमचं, तुम्ही का खुश होताय? आम्ही तसं काहीच केलेलं नाही की व्हिडिओच्या माध्यमातून, बघा नीट आहे का, व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कुणाकडूनही पैसे कधीही मागितले नाहीत. हां, पर्सनली फोन केले ज्यांच्याशी ज्यांच्याशी आमचे चांगले रिलेशन होते त्यांना पर्सनली फोन करून मदत लागली आम्ही मागितली आणि ती आम्ही प वापस देण्याचंही त्यांना आश्वासन दिलेलं होतं. तर त्यामुळं आम्ही त्यांना पैसे मागितले, पण व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पैसे मागितलेले नाहीत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण काही लोकांनी सजेशन पण दिलं होतं की तुम्ही लिंक तयार करा आणि शेअर करा यूट्यूबला, फेसबुकला, तर पण आमची मनस्थिती तशी नव्हती. लोकांनी तर असं हे केलं की ट्रेंड आहे बोलले, आता तर यूट्यूबवर ट्रेंड चालला आहे की आजार पण दाखवायचं, हे करायचं, ते करायचं, पण आम्ही कुठल्याही स्वार्थासाठी आम्ही हे काय म्हणजे ट्रेंड नाही केला. आम्ही कुठल्याही स्वार्थासाठी आम्ही काही कधीच करणार नाही आणि आत्तापर्यंत केलं पण नाही आम्ही. तर मित्रांनो, त्यांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही जर तुम्हाला एखाद्याला जर मदत करणं होत नसेल किंवा एखाद्याला जर सहकार्य देता येत नसेल तर तुम्ही किमान त्याचे खच्चीकरण तरी करू नका, कारण तो माणूस स्वतः कुठल्या फेसमध्ये आहे, कुठल्या परिस्थितीतून जातो आहे ह्याची कल्पना कुणालाही नसते. त्याचा हात भाजलेला असतो ना, त्यालाच कळत असतं की त्याच्या हाताला किती वेदना होत असतात.
तर मित्रांनो असो मित्रांनो, त्यांच्याबद्दलही जास्त काही राग नाही मला, कारण जे काय होतं ते भल्यासाठी होतं. तर ह्या गोष्टी या सर्व गोष्टींमुळे आम्ही आत्तापर्यंत म्हणजे जास्त व्हिडिओ टाकले नाहीत किंवा हॉस्पिटलमधले व्हिडिओ टाकले नाहीत. हॉस्पिटलमध्ये तर शक्यतो मोबाईल अलाउडच नव्हता आणि त्याशिवाय कर्मचारी पण बोलायचे आम्हाला शासकीय कामामध्ये अडथळा होतो येतो, एक दोघं जण बोलले, त्यामुळे मी हॉस्पिटलचे व्हिडिओ काढण्याचं बंदच करून टाकला. आणि आता आज तिला घरी आणतो आहे. तर आणि ऑपरेशन मित्रांनो एकदम व्यवस्थित झालं ऑपरेशन. तर त्याच्यामुळं आता डोक्याचं एक अर्धं ओझं खाली झालं आहे माझं. तर त्यामुळं आता थोडंसं रिलॅक्सपणे तुम्हाला बोलू शकतो आहे. आणि काही ना तर मी माझ्या नेहासाठी म्हणजे बायकोसाठी खूप काही करतो, म्हणजे तिच्या पाहिजे ती इच्छा पूर्ण करतो, कपड्या लत्त्यापासून किंवा फॅशनेबल राहायचं असेल काय असेल तरी करतो, त्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. पण लोकांचीच जळते हो, काय करणार लोकांची जळायची. नेहाला पण म्हणतात तू तुझा <laughs> भांडणामध्ये सुद्धा भांडणामध्ये सुद्धा काही जण बोलतात तुझा नवरा तुझ्या सगळ्या गोष्टी पूर्ण करतोय म्हणून तू आमच्यासोबत रुबाब करते का? <laughs> मला हिनं सांगितलं तर मला राग नाही आला, मला हसू आलं. कारण बघ अशा पण लो विचारांचे लोक असतात बरं का. तर पण असं मित्रांनो, आणि जास्त तर मला हॉस्पिटलमध्ये टेन्शन होतं, म्हणजे हिला जोपर्यंत ऑपरेशनला घेऊन जात नाहीत जात आहेत तोपर्यंत टेन्शन होतं, नंतर ऑपरेशन होईपर्यंत टेन्शन होतं. पण डॉक्टर पण चांगले होते, डॉक्टरांनीसुद्धा खूप सपोर्ट दिला. म्हणजे मेंटॅलिटी आमची अशी बनवली की काही होणार नाही, सगळं सक्सेस होईल आणि तुम्ही लवकरात लवकर आलात तर ते खूप चांगलं झालं. आणि फर्स्ट स्टेज असल्यामुळं एवढं काही टेन्शन नाही. पण तरीसुद्धा डॉक्टर बोलले की कॅन्सर हा असा एक आजार आहे की जरी डॉक्टरने पुरेपूर नव्याण्णव टक्के जरी प्रयत्न केले तर एक टक्का हा आपल्या नशिबाचा असतो. तर असं मित्रांनो, आता आप आपलं नशीब आपल्यासोबत, आईवडिलांची पुण्याई आहे, स्वामी समर्थ आहेत पाठीशी, त्यामुळं सर्व काही शक्य झालं. आणि तुम्हा सर्वांचे जे मॅसेजेस येत होते, मी एवढे दिवस स्टेटस टाकले नव्हते किंवा इन्स्टाला किंवा फेसबुकला वगैरे स्टोरी वगैरे काय टाकली नव्हती, पण ऑपरेशनच्या दिवशी टाकली मी, तर त्यालासुद्धा तुम्ही भरभरून साथ दिली किंवा तुमच्या मनातल्या ज्या भावना होत्या त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या, तर त्यासाठी सुद्धा तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो ओझं कमी झालं, पण बायको म्हणजे काय ओझं नसतं बरं का, कारण काही जण परत तर्क वितर्क काढतील की बायकोला ओझं म्हणला, तर कारण बरीच लोकं असे आहेत. कारण मी ह्या परिस्थितीतून ह्या टेन्शनमधून बाहेर निघताना मी एवढा टेन्शनमध्ये होतो की म्हणजे आता पैसे जमवायचे कसे, आणि मागच्या दोन वर्षापासून चा जो काळ आहे किंवा जी मागचे पण व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला ते समजेल की म्हणजे माझी बदली झाली, मी परत बदलीच्या विरोधात कोर्टामध्ये गेलो, त्याच्यामध्ये म्हणजे मी तीन महिने घरी बिना पगारीचा बसलो, शिवाय कोर्टामध्ये पैसे घालवले. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना की प्रत्येकजणाकडे म्हणजे मला लाज वाटत नाही बरं का मित्रांनो, आज तर सांगतो तुम्हाला की मी इतरांकडे पैसे मागितले, मला लाज नाही वाटत, कारण माझी परिस्थिती तशी होती आणि मला मदत पाहिजे होती. मी याच्याकडून त्याच्याकडून किंवा ज्याच्या ज्यांच्याशी चांगले संबंध आहेत त्यांच्याकडेच पैसे मागितले आणि त्याही लोकांनी मला मदत केली. काहींनी चक्क नकार दिला, कारण त्यां म्हणजे माझ्याविषयी असं एक झालं की मी गणित ठरवलं, म्हणजे इमेज अशी तयार झाली की म्हणजे दोन वर्ष सतत असंच तंगीमध्ये काढण्यामुळं तर अशी इमेज तयार झाली की हा अरे ह्याला हा समोर आला तर पैसेच मागायला आपल्याला, अशी एक इमेज तयार झाली. आणि जी लोकं देत होती, पैसे देणार होते, त्या लोकांनासुद्धा काही लोकांनी सांगितलं की देऊ नको म्हणून, पण त्यांना माझ्या परिस्थितीची जाणीव नव्हती मित्रांनो. देव करो तुमच्यावर अशी वेळ कधीच येऊ नये. तुम्ही सुखी राहा, तुमची मुलं बाळं सगळी सुखी राहावी, हीच माझी स्वामी समर्थांच्या चरणी इच्छा आहे. तर मित्रांनो सॉरी मित्रांनो, तुम्हाला राग येत असेल बोलल्याला म्हणजे तर, पण मित्रांनो माझं कुठं चुकलं सांगा. मी माझ्या फॅमिलीसाठी झटतो आणि प्रत्येकजण झटत असतो, मीच नाही, पण फॅमिलीसाठी झटत असताना समजा एखादे अडथळे आणतात. मला ह्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या बरं मित्रांनो, कारण मी सतत मनामध्ये ठेवल्या त्या गोष्टी. नेहा पण बोलायची की अहो तुम्ही बोला, जी तुमची रिअल कंडिशन होते तुम्ही बोला, कारण यूट्यूब चॅनल आपण जे ब्लॉगिंग चॅनल आहे त्याचा नियम आहे की तो तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी सगळ्या शेअर करायच्या, हे असतं, बोला बोलायची. पण मी कधीच त्या गोष्टी म्हणजे बाहेर आणल्या नाहीत. पण आज वेळ आणली मित्रांनो, कारण म्हणजे आत्तासुद्धा ओझं आहे, कारण लोकांचे पैसे घेतलेले आहेत ऑपरेशनसाठी, किंवा मी अर्धी मदत म्हणजे नेहाच्या मम्मी पप्पांनी केली, मी इतर मित्रांकडून घेतले पैसे, तर तेही पैसे मला द्यायचे आहेत वेळेवर. आणि त्याच्या त्यात आता म्हणजे आता एक दीड महिना होता मी सस्पेंड आहे. आणि ह्या बघा मित्रांनो, सग संकट जर आली ना सगळीकडून कशी येतात. इकडनं तीन महिन्यापूर्वी कसं समजलं कॅन्सरचं, नंतर परत ह्या टेन्शनमध्ये ड्युटी करत असताना तिच्याकडे लक्ष देत असताना काही चुका झाल्या माझ्याकडनं, त्याच्यामुळे मी सस्पेंड झालो. तर म्हणजे परिस्थितीच अशी एवढी डाऊन होत होती ना की म्हणजे विचार असायचे सतत डोक्यामध्ये. कधी कधी तर मनाशीच बडबड करायचो, शेजारचे पॅसेंजर बोलायचे, अहो मस्त तुम्ही सतत कोणाला बोलताय, असं का करताय. तर त्यावेळी म्हणजे असं एकदम गिल्टी फिलिंग व्हायचं की अरे काय करतोय मी. पण मी या गोष्टीतून बाहेर पडण्याचा आटोकाट प्रयत्न करत होतो, पण काही मंडळी अशी होती की यातून बाहेर पडा पडू देत नव्हती. कारण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे चर्चा करायच्या मागे किंवा हे करायचा ते समजत असतात. असो, मागे कुत्र्यांना भुंकायचंच असतं, मागे कुत्री चावणारी कुत्री मागंच भुंकतात, त्याच्यामुळे मी विचार करणार नाही. आणि आता सडेतोड बोलतोय, त्यामुळं मित्रांनो राग येणारच आहे काही जणांना साहजिक, कारण खूप भोगलं आहे, म्हणजे खूप त्रास होतो यातून. आणि मित्रांनो, मी स्वामी सेवेकरी आहेत आम्ही, तर त्याच्यामुळं आम्ही घेतलेले पैसे कुणाचेही चुकवणार नाहीत आणि आम्ही व्हिडिओबाजी करून कुणालाही पैसे मागितलेले नाहीत. तर मित्रांनो, आता त्या गोष्टीवर जास्त चर्चा करायला नको, कारण आपणही समाजाचे देणेकरी आहेत, गरज ही प्रत्येकाला लागत असते, आपण समाजाचे देणेकरी आहेत. तर असं मित्रांनो, आता सर्व काही गोष्टी व्यवस्थित होत आहेत हळूहळू, देवाची कृपा आहे, होत आहेत सगळ्या गोष्टी व्यवस्थित. आता ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे आता इतर पण आहेत आणखीन कळस आहेत किंवा मेडिक्लेमसाठीची कागदपत्र गोळा करायची आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत आणखीन भरपूर काही. तर असं मित्रांनो, आणि आता इथून पुढं रोज तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतील असा मी प्रयत्न नक्की करणार आहे, कारण नेहाकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे. शिवाय माझ्या जॉईनिंगचं बघायचं आहे, सस्पेन्शन उठवून परत जॉईन व्हायचं आहे आणि आणखीन बरेच आहेत आणि बँकेचे पण हप्ते पेंडिंग आहेत, त्यामुळे खूप टेन्शन येतं मित्रांनो. तर आहे देव आमच्यासोबत आणि तुमच्यासारखी काही छान अशी मंडळी पण आहेत, समजूतदार आहेत, तर त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.